नाशिकरोड रेल्वे स्थानकात एका महिला प्रवाशाचे जीव वाचवण्यात यश आले. विदर्भ एक्सप्रेस नाशिकरोड स्थानकात सोडत असताना इंजिनपासून दुसऱ्या डब्यातून घाईघाईत उतरताना तिचा तोल गेला आणि ती खाली पडली. पूजा सद्गुरू गोस्वामी, राहणार मनमाड महिलेचे नाव असून विदर्भ एक्सप्रेसचा वेग जास्त असल्याने महिला प्रवाशाचा उतरताना तोल बिघडला आणि ती खाली प्लॅटफॉर्मवर पडून गाडी खाली येणार. त्यातच दरम्यान BTA 2 या ठिकाणी कर्तव्यावर तैनात असलेले कॉन्स्टेबल योगेश गवाड यांनी तत्परता दाखवत MSF कर्मचारी खंडू गोलवाड यांच्यासह आपला जीव धोक्यात घालून सदर महिला प्रवाशाला ट्रेन खाली येण्यापासून वाचवले. महिलेला नाशिकरोड RPF police ठाण्यात आणून विचारणा करून तिला घरी पाठवले. घटनेत महिला प्रवासी आणि कर्मचारी यांना कोणत्याही प्रकारची दुखापत झाली नाही. संबंधित हवालदार योगेश गवाड आणि MSF कर्मचारी खंडू गोलवाड या कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्याप्रती निष्ठा आणि प्रामाणिकपणा दाखवून सदर महिला प्रवाशाचे प्राण वाचवले. त्याबद्दल वरिष्ठांनी त्यांचे कौतुक केले. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.